नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. बरेच जण विचारत आहे की आमचं थकीत अनुदान मिळणार का? तर मित्रांनो, या संदर्भातील एक महत्वाची अपडेट आलेली आहे आणि ती जाणून घेणं आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हे अनुदान आता तात्काळ मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस पासून डीबीटी प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अगोदरची जी काही प्रणाली होती तर ती बिम्स प्रणाली होती आणि या बिम्स प्रणाली मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा केले जात होते. मात्र बिम्स प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक लाभार्थ्यांचं मागील पाच ते सात महिन्याचं अनुदान थांबलेलं आहे आणि आपले एक सबस्क्रायबर आहे तर त्यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की सर, माझे मागील नऊ महिन्यापासून हे पैसे थांबलेले आहे, मला पैसे मिळालेले नाही, ते पैसे मिळतील का? तर मित्रांनो, आपल्या सारख्या अनेक बांधवांचे पैसे थांबलेले आहे, लटकलेले आहे, अजूनपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तर मित्रांनो, या संदर्भात मी आपणास पुढे जे काही अपडेट सांगत आहे तर ते करणे आपल्याला अतिशय गरजेचं आहे. तरच आता आपल्याला रेग्युलर हप्त्यासोबत थकीत अनुदानाचे हप्ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर यासाठी मित्रांनो, सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, नंबर एक की बिम्स प्रणालीमध्ये अनुदानाचं वितरण डायरेक्ट तहसीलदारामार्फत केलं जात होतं, परंतु या बिम्स प्रणालीमध्ये तहसील कार्यालयातील जी काही सिस्टम होती तर त्याच्यामध्ये आपली माहिती अपडेट नसल्यामुळे आपल्या खात्यावर हे मागील पाच ते सात महिन्याचं अनुदान जमा करण्यात आलेलं नाही. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला की आपली सगळी माहिती तहसील कार्यालयातील जे काही सिस्टम आहे तर तिथे अपडेट होणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि सोबत सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे. यामध्ये आपलं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, रॅशन कार्ड असेल, त्यानंतर डीबीटी केल्याचं बँक पासबुक असेल आणि केवायसी केल्याचं माहिती असेल विथ मोबाईल नंबर. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला घेऊन जायचे आहे आणि तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तिथल्या क्लर्कना भेटून त्यांना ही सगळी माहिती द्यायची आहे की माझं मागील अनुदान थकलेलं आहे, तर ते मिळण्यासाठी मला नेमकं माझी माहिती ते मिळण्यासाठी माझी माहिती सिस्टम मध्ये अपडेट करा. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो काही पर्याय मी आता आपल्याला सांगणार आहे तो सुद्धा अतिशय महत्वाचा आहे, ते पुढे बघूया आपण. त्यानंतर मित्रांनो, हे केल्यानंतर एक दुसरी गोष्ट या ठिकाणी करायची आहे, आपल्याला बँकमध्ये जायचं आहे आणि आपलं बँक अकाउंट रेग्युलर सुरू आहे का, ते होल्ड तर नाही झालं ना, तर ते सुद्धा एकदा चौकशी करायची आहे. बऱ्याच वेळा आपल्या खात्यावर पैसे जमा होतात, परंतु आपल्या बँक खात्यावर कोणताही आर्थिक व्यवहार होत नसल्यामुळे हे पैसे अडवले जातात. हे दुसरं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आता तिसरं जे अतिशय महत्वाचं काम आहे तर ते आपल्याला करावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी मी आपल्याला जो काही अर्ज देणार आहे तो तो अर्ज अतिशय महत्वाचा आहे. बघा, या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत सुद्धा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तहसीलला जात असताना हा अर्ज भरून व्यवस्थित तुम्हाला जर भरता आला तर स्वतः भरा किंवा इतराकडून भरून घ्या. व्यवस्थित सह्या करा, स्वाक्षरी करा, आपलं नाव टाका, आदेश क्रमांक टाका आणि हा अर्ज या अर्जाची झेरॉक्स करा. आणि मित्रांनो, हा जो काही अर्ज आहे तर तो तहसीलदारांना द्यायचा आहे आणि त्याची ओसी आपल्याकडे ठेवायची आहे. आणि हा अर्ज दिल्यानंतर तात्काळ तहसीलदार आपल्या अर्जाची दखल घेऊन आपल्या मागील जे काही थकीत अनुदान आहे तर त्यांची चौकशी लावतील आणि शक्य असेल तेवढ्या लवकर आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही थकीत अनुदान आहे तर ते अनुदान आपल्या खात्यावर जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, हा जो काही अर्ज आहे तर तो मिळण्यासाठी आपलं जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे, तर त्या लिंकला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि त्या ठिकाणी मी अशा प्रकारचे अर्ज शेअर करत असतो, तिथूनच आपल्याला हा अर्ज मिळेल. तो अर्ज डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा, ते व्यवस्थित भरा आणि तहसीलला जात असताना हा अर्ज घेऊन जा आणि त्या ठिकाणी तहसीलदाराकडे तो जमा करा. त्यानंतरच मित्रांनो आपल्याला आता हे थकीत अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली होती. जर आपल्याला आता हे थकीत अनुदान पाहिजे असेल तर निश्चित आपल्याला हा अर्ज भरून द्यावा लागणार आहे, तरच आपल्याला हे थकीत अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे काही निराधार बांधव आहे तर त्यांच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.